व्यथा काय असतात, शेतकरी जीवापार ह्या पिकांना जपतात आणि त्या ठिकाणी जर असं निसर्ग कोपतो आणि त्या ठिकाणी अशी जर नुकसान होत असेल, निश्चित शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. सरकार असो, नुकसान ही भरून निघणारी नाही. या व्यक्तीचं 10 गटमध्ये जी नुकसान झालेलं आहे, हे अद्याप एखाद्या तहसीलदारांना किंवा एखाद्या कलेक्टरना या ठिकाणी पाहणी केली नाही. आणि हे सतत पडत असलेल्या 3 दिवसापासून पावसामुळं हे जे नुकसान झालंय, कमीत कमी 4 ते 5 गुंठ्याचं वावर वाहून गेलंय आणि आजच नाही वाहत, हे आजच वाहत नाही, याचा आतापर्यंत 5 वर्षाचा काळ आहे. 5 वर्षापासून आतापर्यंत फक्त आश्वासन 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 चालू आहे. या ठिकाणी आमचं आहे, या ठिकाणी तहसीलदार मॅडमना तात्कालीन या ठिकाणी पंचनामा केला पाहिजेत आणि ही जी जमीन वाहून गेली या माणसाला मोबदला नाही पाहिजेत. या माणसाला कोणत्या पैशाची अपेक्षा नाही, पण ह्या कामाचं परत काम होणं गरजेचं आहे. हे जर काम नाही झालं तर निश्चित समोर शेतकरी आत्महत्या केल्याचं राहणार नाही. आपण या राष्ट्रीय एक्सप्रेसच्या माध्यमातून हे लवकर काम होण्यात यावं अशी अपेक्षा शेतकऱ्याने केलेली आहे.
हे आपण बघू शकता इथे आता हे सध्या तात्पुरत्या स्थितीमध्ये म्हणजे सकाळपासून ते 5-7 गुंठे जवळपास जमीन शेत वाहून गेलेलं आहे. आणि 2007मध्ये याचं कमकुवत प्रकारचं बांधकाम करून कुठल्याही प्रकारचं संरक्षण यांनी दिलेलं नाही. आणि जे 21 तारखेला आम्ही तहसीलदार मॅडम यांच्याकडे अर्ज दिलेला होता, आजपर्यंत त्या पंचनाम्याला सुद्धा आलेलं नाही. प्रश्न हा एकच पडला की मेल्याच्या नंतर हा सांत्वन पर भेटण्यासाठी येणार का, हा प्रश्न मोठा इथं निर्माण झालेला आहे. आणि आता सध्या स्थितीमध्ये काम होऊ शकत नाही, पण उन्हाळ्यामध्ये जर या कामाला सुरुवात नाही झाली तर सहकुटुंब सहपरिवार आम्ही तिथं आत्मदहन करू डायरेक्टली. 7मध्ये हे जे संरक्षण म्हणून एक भिंत टाकली होती त्यांनी, ती क्रॉस केलेली आहे. कुठल्याही प्रकारचं त्याला PCC नाही, संरक्षण नाही आणि कुठल्याही प्रकारचं इथं काही व्यवस्था केलेली नाही आहे. त्यामुळे ते पाणी तिकडे त्या मोऱ्या जाम झाल्याच्या नंतर पाण्याचा लोट पूर्ण इकडून पडलेला आहे. हे आपण माझ्या पाठीमागं पण बघू शकता ना, आता हे सध्या तात्पुरतं होतं आहे ते पण बघू शकता. आणि याच्यानंतर अगोदर पण पंचनामे झाले भरपूर, अशा प्रकारचं इथं म्हणजे यंत्रणा आली नाही आहे. फक्त एक ठातूर मातूर एक पंचनामा करून ते तिथपर्यंत कार्यालयापर्यंत गेले, पण कुठल्याही प्रकारची मदत किंवा या कामा संदर्भात कुठल्याही प्रकारचं लेटर आमच्यापर्यंत आलेलं नाही आहे. हे गट नंबर 10चं क्षेत्र ते मौजे चौकडा ठेंगीतलं आणि आता 5 गुंठे सकाळपासून हे वाहून गेलेलं आहे. आणि नगदी पण आपण पाहू शकता, माल नगदी चाललेला आहे. इकडं पण सरकीचं शेत आहे, ती सरकी पण वाहून चाललेली आहे. कुठल्याही प्रकारची मदतीची अपेक्षा न करता या कामाची पूर्ण पाहणी करून आणि पूर्ण काम पूर्णता करून देणे एवढीच आमची विनंती आहे. 5-10 हजार रुपये घेऊन तुमचा आमचा जन्माला पुरत नाही आहे, पण आमची जन्माची भाकर चालली, याच्यावर तुमची प्रतिक्रिया तुम्ही स्पष्ट करावी.
या ठिकाणी आपण पाहत आहात, कोल्हापुरी बंधारा गेल्या कित्येक वर्षापासून फुटलेला आहे. या केळणा नदीवर लगत असलेला कोल्हापूर खूप मोठा बांधारा आहे आणि 19 गाले या बांधाऱ्याला आहे.
19 गाळे असल्यामुळे काय झालं, येणारं जे पाणी प्रवाह खाली होती खालच्या दिशेने वाहत आहे आणि त्या नाल्यामध्ये लाकडं काडी कचरं येऊन अडकत आहे आणि ती काडी कचरा अडकल्यामुळे त्या पाण्याचा जो प्रवाह आहे तो आमच्या शेताकडून पडलेला आहे. साधारण आमची 40 आर जमीन म्हणजे 1 एकर जमीन वाहून गेलेली, पिकासह वाहून गेलेली. तुम्ही पाहता हे पीक या ठिकाणी पीक सुद्धा वाहून जात आहे, खांगळत आहे. तर आम्ही शासनाकडे वारंवार खूप तक्रारी केल्या, पंचनाम्याला साठी आदेश काढायला लावले, सगळ्या गोष्टी केल्या, तरीही सुद्धा शासन आमच्या कुठल्याही प्रकरणाची दखल घेत नाहीये. आम्हाला आता या ठिकाणी संताप व्यक्त केला जात आहे. आमची आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे. पीक वाहून गेलं म्हटल्यावर आमची परिस्थिती कशी वरती येणार आहे? पहिल्याच शेतकरी कर्जात बुडलेला आहे आणि त्या ठिकाणी असं नैसर्गिक आपत्ती या ठिकाणी आल्यामुळं अजून संकटात सापडलेला आहे शेतकरी. तरीसुद्धा कोणती या ठिकाणी पंचनामा कुठलाही अधिकारी आमच्या प्रत्यक्ष बांधावर येऊन या ठिकाणी पाहणी केलेली नाही. आमची शासनाला विनंती आहे, तुम्ही तात्काळ आताच या गोष्टीचा पंचनामा करून आमचा हा जो विषय हा तात्काळ मार्गी लावावा, अन्यथा आम्ही या ठिकाणी आंदोलन करू व आम्ही या ठिकाणी आत्मदान करू व आत्महत्या करू. मुख्यमंत्र्यांना साहेबांना स्पीड पोस्टद्वारे त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांचा आम्हाला काही प्रतिसाद आजपर्यंत मिळालेला नाही. आम्ही कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष जाऊन लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे. जलसंपदा विभाग जालना जिल्हा परिषद यांना दिलेलं आहे. SDM साहेब भोकरदन त्यांना दिलेलं आहे. जाफराबाद तहसीलदार त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर जे काही या संदर्भात जे काही अधिकारी असतील त्यांनी आम्ही लेखी स्वरूपात जिओ टॅगिंग फोटोसह निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
पर हे कट्टा फुटाच्या अगोदर तुम्ही तहसीलदाराला निवेदन दिलं होतं?
आम्ही या फुटाच्या अगोदर सुद्धा दिलेलं होतं, पाणी यायच्या अगोदर दिलेलं होतं. 2, 3, 23 तारखेला आम्ही जाफराबाद तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. आजपर्यंत त्यांनी कुठलंही पत्र काढलेलं नाही. फक्त आम्हाला सांगतात पत्र काढतो, पंचनामा करतो, पण आजपर्यंत काढलेलं नाही. 23 तारखेला आम्ही लेखी स्वरूपात तुम्हाला दाखवून देतो, लेखी स्वरूपात आम्ही शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं होतं. तहसीलदार, जिल्हाधिकारी, SDM साहेब यांना दिलेलं होतं. तरीसुद्धा या कुठल्याही अधिकाऱ्यांनी आमच्या निवेदनाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला नाही. आम्ही 3 दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की नदीला जर व्यवस्थापन पाणी वाढलं, नैसर्गिक आपत्ती आहे, तर आमचा माल वाहून जाईल. तरीसुद्धा आमच्या व्यथा त्यांनी जाणून घेतलेलं नाही. आज रोजी पाणी वाढल्यामुळे आमचा हा पीक वाहून जात आहे. आणि हे बघता तुम्ही, या इतक्या अधिकारी लोकांना आम्ही लेखी स्वरूपात निवेदन देऊन या वशा आम्ही या ठिकाणी आमच्याजवळ आहे, तरीसुद्धा आजपर्यंत कुठलाही पत्र निघलेलं नाही. कुठलेही अधिकारी आमच्या बांधावर येऊन प्रत्यक्ष पाहणी केलेली नाही. याचं सर्वस्वी जिम्मेदार शासन आहे. आमच्या प्रकरणाची जर तात्काळ दखल घेतली असती माननीय शासनाने, तर आजपर्यंत आज रोजी आमची जवळपास 6-7 गुंठे जमीन वाहून गेलेली नसती. आमची एकच मागणी होती की याला पर्यायी रस्ता काहीतरी करा, त्याचं काडी कचरा काय असेल जे असेल त्याची पाहणी करा. आमची आज रोजी जमीन वाहून गेलेली आहे, तरी माननीय शासनाला विनंती करतो आजच्या आज या गोष्टीचा अंमलबजावणी करा, या ठिकाणी पंचनामा करा, या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या, हीच.